Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. प्रशिक सामाजिक संस्थेच्या पाठपुरावा वट्ट्याला यश. प्रभाग क्रमांक पाच मधील कळके वस्ती येथील रहिवाशांना कोणत्याही प्रकारची नागरी सुविधा मिळत नसल्याने शिवराय भीमराय रिक्षा स्टॉपच्या माध्यमातून तेथील रहिवाशांनी प्रशिक सामाजिक संस्थेच्या समस्या निवारण केंद्रात समस्या मांडल्या व नेहमीप्रमाणे संस्थेच्या सदस्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्षात भेट देऊन सगळ्या समस्या बघून त्या समस्याचे गांभीर स्वरूप जाणून घेतले व संस्थेच्या वतीने झोन क्रमांक एकच्या विभागीय अधिकाऱ्यास भेटून त्यांना निवेदन देऊन लवकरात लवकर समस्या सोडवाव्यात असे सांगितले व तत्काळ त्या निवेदनाची दखल घेत विभागीय अधिकाऱ्यांनी नागरी सुविधा पुरवण्याचे काम सुरू करून समस्या सोडवण्यास सुरुवात केली. सुरू असलेले काम हे संस्थेच्या सदस्यांच्या वतीने प्रत्यक्षात भेट देऊन बघण्यात आले, तेव्हा तेथील सर्व रहिवाशांनी संस्थेचे आभार मानले. तरी यावेळी शिवम सोनकांबळे, सुमित दादा शिवशरण, विजय जाई सोनवणे, सूरज निकंबे, नागेश रणखांबे, सौदागर क्षीरसागर, अजय बाबरे, नेहाल बाबरे, स्वप्नील कसबे, आप्पू लोखंडे, अक्षय मस्के, आशिष सरवदे, आप्पा तळभंडारे, प्रतीक इंगळे आदी सदस्य उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.